ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
गीतांजली महेंद्र भोर.
गाव?
गाव 14 नंबर.
या विभागाचे खासदार?
अमोल कोल्हे, डॉक्टर अमोल कोल्हे.
अच्छा, डॉक्टर अमोल कोल्हे. कसं आहे त्यांचं काम?
खूप छान.
2024ला पुन्हा कोणाला निवडून देणार?
त्यांनाच.
अरे लोक म्हणतात तिथं खासदार उपलब्ध होत नाही, भेटत नाहीत.
तसं काय आता जिकडं तिकडं उपलब्ध होण्यासाठी त्यांना आता काम आहेत त्यांची म्हटल्यावरती आपण कसं.
या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आपल्या अतुलदा.
अतुल बेनके.
अतुल बेनके.
ते सध्या तटस्थ आहेत, जे शरद पवारांच्या सोबत किंवा अजित पवारांच्या सोबत अशी काही भूमिका त्यांची नाही.
नाही.
दोन राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेली आहे. आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांच्या सोबत जावं की अजित पवारांच्या?
शरद पवार साहेबांच्या.
शरद पवारांच्या. का बरं, त्याचं कारण काय?
पवार साहेबांनी कामे पण भरपूर केलेली आहेत ना, म्हणजे त्यांच्या पाठिंबा, त्यांना पाठिंबा दिला जावा असं, म्हणजे त्यांनी कामगिरी भरपूर केलेली.
माजी आमदार शरद सोनवणे, त्यांचं कामकाज कसं आहे?
त्यांचंही भरपूर खूप खूप प्रमाणे चांगलं आहे. म्हणजे
आशाताई बुचके?
आता त्यांचं नाही.
त्यांना ओळखत नाही?
नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.